नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 22 जानेवारी 2025 बुधवारला पर्व 12वे/1 मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीनसाठी राहील. दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. पाचवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता हा मोबाईल वॉचसाठी राहील. आठव्या क्रमांकावर बाथरूम सेटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर आपे मेकरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. 10व्या क्रमांकावर इडली पात्रासाठी तीन ग्राहक विजेते होतील आणि 11व्या क्रमांकावर चौरंग पाटसाठी सुद्धा तीन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 22 जानेवारी 2025 बुधवारला पर्व 12/1 मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 18 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत ज्योत्स्नाताई कांबळे यांच्या हस्ते. एकदा जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. चला, ताई, मिक्स करून घ्या. आजचा सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीनसाठी राहील. कल्पना आनंदराव दानव, पठाणपुरा, 44685 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत सिलाई मशीनसाठी. यानंतर दुसरा विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. श्यामजी कनाके, सुर्ला, 44753 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4x6 बेडसाठी. यानंतर तिसरा विजेता हा 3x6 बेडसाठी राहील.
शर्मिला पाटील, रयतवारी चंद्रपूर, 45,397 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. संतोष वर्मा, रयतवारी कॉलनी चंद्रपूर, 43,294 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपासाठी. यानंतर पाचवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. हेमंत विरुटकर, चिकणी, 43,508 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. यानंतर सहावा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. विद्या राजेंद्र नांदे, आष्टोना, 43,117 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. यानंतर सातवा विजेता हा मोबाईल वॉचसाठी राहील. वैष्णवी कसारे, मजरा, 44,800 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत मोबाईल वॉचसाठी. यानंतर आठव्या क्रमांकावर बाथरूम सेटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. बाथरूम सेटसाठी पहिले विजेते आहेत ज्ञानेश्वर बोडे, गोपालपूर, 45,374 ग्राहक क्रमांक आहे. अजून बाथरूम सेटसाठी दुसरे विजेते आहेत प्रथमेश सुरेश जेनेकार, मांगरुळ, 43,469 ग्राहक क्रमांक आहे.
यानंतर आपे मेकरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. आपे मेकरसाठी पहिले विजेते आहेत सागर तेल तुंबडे, राजूर इजारा, 43,285 ग्राहक क्रमांक आहे. आपे मेकरसाठी दुसरे विजेते आहेत हिमांशू गेडाम, दामलेनगर, वणी, 43,945 ग्राहक क्रमांक आहे. आपे मेकरसाठी तिसरे विजेते आहेत कल्याणी मंगेश राऊत, दापोरा, 43,120 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर इडली पात्रासाठी सुद्धा तीन ग्राहक विजेते होते. इडली पात्रासाठी पहिले विजेते आहेत भोजराज बालाजी किनाके, दापोरा, 43,895 ग्राहक क्रमांक आहे. इडली पात्रासाठी दुसरे विजेते आहेत जय प्रभाकर कनाके, उमरी, 45,082 ग्राहक क्रमांक आहे. इडली पात्रासाठी तिसरे विजेते आहेत प्रभावती नागपुरे, माडेळी, 45,018 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर चौरंग पाटसाठी सुद्धा तीन ग्राहक विजेते होते. चौरंग पाटसाठी पहिले विजेते आहेत धनश्री मेश्राम, मारेगाव, 43,359 ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाटसाठी दुसरे विजेते आहेत शोभा रामभाऊ टोंगे, केगाव, 44,594 ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाटसाठी तिसरे विजेते आहेत कांताबाई बोकडे, मजरा, 44,955 ग्राहक क्रमांक आहे. हे आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊया यांसाठी.
या ताई, धन्यवाद. अशा प्रकारे आज दिनांक 22 जानेवारी 2025 बुधवारला पर्व 12/1 मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण 18 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा आहे, पर्व 12/1 मधील आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.